आता घटनास्थळावरून पुरावे गोळा करणे होणार सोपे. जालना पोलीस दलात फॉरेन्सिक मोबाईल व्हॅन उपलब्ध. जालना जिल्हा पोलीस दलात एकूण 19 पोलीस ठाणे कार्यरत असून पोलीस ठाणे हद्दीत खून, दरोडे, हल्ले, फूस लावून पळवून नेणे, बलात्कार, आत्महत्यास प्रवृत्त करणे, जबरी चोरी, घरफोडी, पोस्को, हुंडाबळी, अंमली पदार्थ विरोधी कार्यवाही करताना घटनास्थळावरून पुरावे गोळा करताना पोलिसांना खूप अडचणी निर्माण होत होत्या. मात्र आता महाराष्ट्र शासनानं जालना जिल्हा पोलीस दलासाठी अत्याधुनिक अशा 4 मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन मंजूर केला असून त्यात पहिली व्हॅन उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे आता पुरावे गोळे करणं सोपं होणार आहे. जिल्ह्यात 24/7 उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय इथं उपलब्ध राहणार आहे. सदर मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमध्ये भौतिक, रासायनिक, जैविक व डिजिटल पुरावे गोळा करण्याकरता किट्स, रसायने व साधन सामग्री उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदरील व्हॅन हे 24 तास उपलब्ध राहणार असून उपविभागीय पोलीस अधिकारी हे या व्हॅनची देखरेख करणार आहेत. मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन जिल्ह्यात घडणाऱ्या घटनास्थळी विनाविलंब भेटी देऊन आरोपी विरुद्ध भौतिक, रासायनिक, जैविक व डिजिटल पुरावे गोळा केल्यानं आरोपीस न्यायालयात शिक्षा होण्यास मदत होणार आहे. तसेच सध्या जालना जिल्हा पोलीस दलासाठी एक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन मिळाली असून अजून 3 मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन महिनाभराच्या अंतरानं उपलब्ध होणार असल्यानं पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे.